श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, दहावी बारावी पास विद्यार्थ्यांना मिळणार वीस हजार रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी बोर्डाच्या नोट्स आणि महाराष्ट्रातील सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला गुगलवर अवश्य सर्च करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, दहावी बारावी पास विद्यार्थ्यांना मिळणार वीस हजार रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. दहावी बारावी पास असणाऱ्या तरुणांसाठी सरकारी नोकरीची मोठी संधी चालून आलेली आहे. त्यामुळे या संधीचा जास्तीत जास्त तरुणांनी फायदा घ्यावा. Nuclear Power Corporation of India Limited अर्थातच N P C I L विविध पदांसाठी भरती जाहीर केलेली आहे. तर या भरतीसाठी वयोमर्यादा ही अठरा ते चोवीस असणार आहे. अर्ज करण्यासाठी सामान्य श्रेणीतील उमेदवारांना अर्थातच ओपनमध्ये जे असतील त्यांना शंभर रुपये शुल्क असेल आणि जे कास्ट कॅटेगरीमध्ये असतील त्यांना कुठल्याही प्रकारची फीस नाहीये. या भरतीमध्ये प्रथम संगणकावर आधारित चाचणी घेण्यात येईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर मराठी मुलांना फायदा होईल. व्हॉट्सअप ग्रुपला, आपल्या टेलिग्राम ग्रुपला किंवा तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला, फेसबुकला नक्की शेअर करा. पगार किती असणार? या चाचणीमध्ये जर उमेदवार उत्तीर्ण झाला तर त्याला मुलाखतीसाठी बोलवले जाईल. निवड झाल्यास त्याचं वेतन वीस हजार ते बावीस हजार असणार आहे. त्यामुळे तरुणांनी लगेच अर्ज करावे. अधिक माहितीसाठी तुम्ही व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा किंवा गुगलवर Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. तर व्हिडिओला जास्त शेअर करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.